चमचमीत चटपटीत हा पदार्थ बनवायला जितका सोपा आहे ना, खायला तितकाच चविष्ट. बऱ्याच वेळा तुम्ही बनवलं आणि खाल्लासुद्धा असेल. Mumbai famous street food recipe khada pav bhaji. आता तुम्ही म्हणाल खडा म्हणजे दगड का, तर अजिबात नाही. या भाजीचंच नाव खडा पावभाजी आहे. बनवायलाही सोपी, खायलाही अप्रतिम लागते. मग चला बनवूया आजची ही खडा पावभाजीची रेसिपी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पावभाजी बनवण्यासाठी भरपूर भाज्या लागतात, तर त्याआधी शिजवून घ्यायच्या. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलं, त्यामध्ये चाळण ठेवायची. एक छोटी वाटी फ्लावर आधी स्वच्छ निवडून धुवून घेतला. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेऊन त्याचे असे बारीक काप करून घ्यायचे. अर्धा गाजर तोही बारीक चिरून घेतला आहे. एक मोठी वाटी इथे मी फ्रेश वाटाणा घेतला किंवा मग फ्रोझन वाटाणासुद्धा वापरू शकता. कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्यांमध्ये भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये 2 मोठे चमचे बटर घालून घेतलं आहे. 3 ते 4 चमचे तेल घालायचं, म्हणजे बटर जळणार नाही. पावभाजीची खरी चव तर बटरमुळेच असते, त्यामुळे थोडंसं जास्तच बटर वापरायचं. लगेचच त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. तेलावर चांगले परतवून घ्यायचे, हलकेसे गुलाबी होईपर्यंत. लगेचच यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घातले आणि 1 शिमला मिरची तीही बारीक चिरूनच घालायची. शिमला मिरची थोडीशी कमी प्रमाणातच वापरली, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. बरेच जण पावभाजी बनवताना त्यामध्ये शिमला मिरची वापरत नाही. आता तेलावर हे चांगलं परतवून घेतलं, पण परतवत असताना टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर एक वाफ काढून घ्यायची. विकतची जी पावभाजी खाता त्यामध्ये ही लाल चटणी वापरली जाते, त्यासाठी ते बेडगी मिरची पाण्यात भिजवून वापरतात, पण आज आपण लाल तिखट वापरणार आहोत. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा जिरे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालायचं. मिक्सरवरनं हे फिरवून घेतलं की तयार आहे ही लसणाची लाल चटणी, जी पावभाजी बनवण्यासाठी वापरतात आणि त्यामुळे चव अप्रतिम लागते. अगदी विकत मिळते तशी पावभाजी तुम्ही घरीच बनवू शकता. एक वाफ काढून घेतली की कांदा, टोमॅटो, शिमला मिरची व्यवस्थित शिजली जाते. लगेचच त्यामध्ये तयार केलेली ही लाल चटणी घालून घ्यायची. लाल चटणी घालून घेतली की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बरं, पावभाजी तुम्हाला किती तिखट हवी त्यानुसार तुम्ही ही चटणी वापरू शकता. कमी तिखट हवे असेल तर लाल मिरची पावडरच थोडीशी कमी घालायची. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेचच राहिलेले मसाले घालायचे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालून घेतला आणि सगळ्यात शेवटी घालायचा आहे pavbhajimasala. 2 चमचे यामध्ये pavbhajimasala घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरेच जण भाजी तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी pavbhajimasala घालतात, पण त्यामुळे मसाल्याचा उग्रपणा भाजी खाताना जाणवतो. म्हणून तर फोडणीमध्येच मसाला घालायचा, म्हणजे तो व्यवस्थित परतला जातो. आता पाव कप पाणी घातलं आहे, चांगलं मिक्स करून घेतलं की लगेचच यावर झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटं कमी आचेवर हे चांगलं शिजवून घेऊ.
तोपर्यंत कुकरही थंड झाला आहे. कुकरचं झाकण काढायचं आणि बघाल तर भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. या भाज्यांमध्ये तुम्हाला आवडत असेल तर बीट आणि फरसबी सुद्धा वापरू शकता. भाज्याही शिजल्या आहे आणि तोपर्यंत मसाला देखील. मसाल्यालाही छान असं तेल सुटतं, म्हणजे मसाले छान एकजीव झालेले असतात, म्हणूनच 1 ते 2 मिनिटं ते चांगले शिजवून घ्यायचे. लगेचच यामध्ये या शिजवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या लगेचच मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणाल की पावभाजी बनवताना त्यामध्ये एकही भाजी दिसत नाही, पण या भाजीमध्ये घातलेल्या सगळ्या भाज्या दिसतात, म्हणून तर त्याला खडा पावभाजी म्हणतात. सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. नेहमीची पावभाजी आणि खडा पावभाजी यामध्ये हाच तो फरक. यामध्ये भाज्या अखंडच असतात, खूप जास्त बारीक करायच्या नाही. पण पावभाजीला थोडासा घट्टसरपणा यावा म्हणून अगदी हलक्या हाताने स्मॅशरने हे स्मॅश करायचं आहे, पण खूप जास्तही नाही. भाज्या या अखंडच दिसल्या पाहिजेत, म्हणून अगदी हलक्या हाताने मी स्मॅश करून घेतलं, म्हणजे पावभाजीला थोडासा दाटसरपणा येईल. भाजीला हलकासा दाटसरपणा असावा म्हणून ते थोडंसं स्मॅश करायचं, नाहीतर पाणी एका बाजूला आणि भाज्या एका बाजूला होतील. लगेचच यामध्ये 2 ग्लास गरम केलेलं पाणी घालायचं. पावभाजी असो किंवा कोणतीही भाजी बनवताना त्यामध्ये शक्यतो कोमट किंवा गरम पाण्याचाच वापर करायचा. भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर पुन्हा एकदा मी 1 ग्लास गरम पाणी घालून घेतलं, म्हणजे भाजी थोडीशी पातळसर होईल, कारण पावासोबत खायची आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची. जर तुम्हाला यापेक्षा पातळ पावभाजी हवी असेल तर अजून थोडंसं पाणी घालू शकता किंवा घट्ट हवी असेल तर पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल. 2 ते 3 मिनटं एक उकळी काढून घेतली की तयार आहे खाण्यासाठी चमचमीत अशी पावभाजी. नेहमीची पावभाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही वेगळ्या चवीची खडा पावभाजी जरूर ट्राय करा. सगळेच आवडीने खातील आणि बनवायलाही तितकीच सोपी आहे. आता जरी ती थोडीशी पातळसर वाटत असेल पण भाजी थंड झाली की घट्टसर होते. पावभाजी तर तयार झाली, पण त्यासोबत खाण्यासाठी मसाला पाव तर व्हायलाच हवा. तव्यामध्ये 1 चमचा बटर, अर्धा चमचा pavbhajimasala, थोडीशी कोथिंबीर घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पण गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा, म्हणजे मसाला जळणार नाही. आणि लगेचच त्यावर मस्त मऊ लुसलुशीत असे पाव चांगले गरम करून घ्यायचे. मसाला पाव आणि पावभाजीचा हा बेत एकदा जरूर ट्राय करा. पावभाजी म्हटलं की असा मसाला पाव तर व्हायलाच हवा. नुसताच खाण्यासाठी सुद्धा हा मसाला पाव अप्रतिम लागतो. नेहमीची पावभाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही थोडी वेगळी आणि झटपट तयार होणारी खडा पावभाजीची रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. वरतून त्यावर थोडंसं बटर घालायचं, गरमागरम मसाला पाव आणि चटपटीत अशी खडा पावभाजी. आजचा हा बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. आणि तुम्हाला अजून काही नवीन रेसिपी या चॅनलवर बघायला आवडेल त्यासुद्धा नक्की सांगा, आपण नक्की ट्राय करूया. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.